जय शिवराय दादा.
जय शिवराय, बोला.
तुम्ही जी मदत केली जे येणाऱ्यांसाठी झोपायची, हे तुम्ही जे आव्हान केलं होतं त्याची मदत झालेली आहे, त्यामुळे तुमचा आभार मानण्यासाठी कॉल केलेला.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. काय ना?
हा, आम्ही पंढर श्रीधर खपाले पंढरपूरहून ते आम्ही आलतो मुंबईला राहते, पण भरपूर सहकार्य झालेलं आहे तुम्ही आव्हान केल्यामुळे.
बरं बरं, काय झालं नक्की?
आपलं झोपायची सोय, जेवणाची सोय झालेली होती इथं मुंबईला, मुंबईमध्ये.
कुठं झाली ती सोय?
आता ते ठिकाण मला पण कळणार नाही कारण मी पहिल्यांदा आलतो इथे.
बरं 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 बरं.
पण आम्हाला काय माहीत नव्हतं, तर लोकांनी आम्हाला म्हणजे तुम्ही आव्हान केल्याप्रमाणे आपल्या बांधवाने, मुस्लिम बांधवाने आम्हाला आणून सोडलं इथं.
अरे वा वा वा, छान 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 छान, चांगलं झालं.
हा हा ते तुमची पोस्ट रात्रीच पाहिली होती, त्यामुळं म्हणलं तुमचं धन्यवाद करा.
धन्यवाद धन्यवाद साहेब, धन्यवाद. भेटूया.
हा
पुण्यात येणार असाल तर फोन करा मला नक्की.
हो हो आणि तुमच्या आम्ही पोस्ट पण मी सारख्या बघतोय ना तुमच्या, तुमचं ते आपल्याला आवडतंय तुम्ही बोललेलं हे सगळं.
धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद.
हा ठेवू का Sir?
भेटूया नक्की. हा. Yes yes yes, धन्यवाद धन्यवाद, thank you.
okay Okay. जय शिवराय दादा.
जय शिवराय, बोला.
तुम्ही जी मदत केली जे येणाऱ्यांसाठी झोपायची, हे तुम्ही जे आव्हान केलं होतं त्याची मदत झालेली आहे, त्यामुळे तुमचा आभार मानण्यासाठी कॉल केलेला.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. काय ना?
हा आम्ही पंढर श्रीधर खपाले पंढरपूरहून ते आम्ही आलतो मुंबईला राहते, पण भरपूर सहकार्य झालेलं आहे तुम्ही आव्हान केल्यामुळे.
बरं बरं, काय झालं नक्की?
आपलं झोपायची सोय, जेवणाची सोय झालेली होती इथं मुंबईला, मुंबईमध्ये.
कुठं झाली ती सोय?
आता ते ठिकाण मला पण कळणार नाही कारण मी पहिल्यांदा आलतो इथे.
बरं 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 बरं.
पण आम्हाला काय माहीत नव्हतं, तर लोकांनी आम्हाला म्हणजे तुम्ही आव्हान केल्याप्रमाणे आपल्या बांधवाने, मुस्लिम बांधवाने आम्हाला आणून सोडलं इथं.
अरे वा वा वा, छान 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 छान, चांगलं झालं.
हा हा ते तुमची पोस्ट रात्रीच पाहिली होती, त्यामुळं म्हणलं तुमचं धन्यवाद करा.
धन्यवाद धन्यवाद साहेब, धन्यवाद. भेटूया.
हा
पुण्यात येणार असाल तर फोन करा मला नक्की.
हो हो आणि तुमच्या आम्ही पोस्ट पण मी सारख्या बघतोय ना तुमच्या, तुमचं ते आपल्याला आवडतंय तुम्ही बोललेलं हे सगळं.
धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद.
हा ठेवू का Sir?
भेटूया नक्की. हा. Yes yes yes, धन्यवाद धन्यवाद, thank you.
okay Okay.